हा अर्धा पाऊण तास काही जो आपल्या हातामध्ये आहे, या अर्ध्या पाऊण तासामध्ये आपलं लक्ष विचलित होता कामा नये. जेवढं कानावर ऐकायला येईल, बाहेरून कोण येतं, आतून बाहेर कोण जातं, याच्याकडे सुद्धा आपलं लक्ष जाता कामा नये. किंवा मनामध्ये इतर कुठल्याही प्रकारच्या गोष्टी आपल्या मनामध्ये आणायच्या नाहीये, कुठल्याही प्रकारचा विचार आणायचा नाहीये. जे काही ऐकायला मिळेल, जे काही बघायला मिळेल, समोर जे काही दिसेल, थोड्या वेळानंतर तुमचे डोळे बंद झाल्यानंतर जे चित्र समोर दिसेल त्या चित्राला सामोरं जायचंय, ते चित्र अनुभवायचंय, त्याचा आनंद घ्यायचा आहे, ते फील करायचंय आणि त्यानुसार पुढे चालायचंय. त्याला खेचायचं नाही, त्याच्यावर ताण आणायचं नाही, त्याच्यामध्ये जास्त जाऊन बसायचं नाही. जे इन्स्ट्रक्शन्स येतील, जे समोर ऐकायला येईल त्याचा फक्त आनंद घ्यायचा आहे, अनुभव घ्यायचा आहे आणि जे कानावर शब्द पडतील त्याकडे लक्ष ठेवायचंय. ही जे म्युझिक ऐकायला येईल तिकडे फक्त लक्ष ठेवायचं आहे. ठीक आहे. आम्ही योग केलेला आहे, वॉर्मअप केलेला आहे, आम्हाला योगा संदर्भातली माहिती कळली. त्याच्या पलीकडे त्रिसूत्री असते, आपल्या जीवनाची त्रिसूत्री फार महत्वाची आहे, योग, प्राणायाम, ध्यान. आता आपण करणार आहोत फक्त थोडंसं प्राणायाम करणार आहोत. एक दोन चार बसून आसनं आहेत ती करूया फास्ट मध्ये आणि नंतर थोडंसं प्राणायाम करूया आणि मग आपण पुढच्या साधनेतील ध्यान साधना हा जो प्रकार आहे, जो आपल्या शरीरासाठी, आपल्या आयुष्यासाठी सगळ्यात महत्वाचा आहे, की ज्याच्याने आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. ज्या आपण करायला नाही पाहिजेत अशा गोष्टी आपल्या आयुष्यामधून कदाचित काही वेळेमध्ये नकळत घडतात, काही वेळेमध्ये आपण स्वतःहून करतोय, काही वेळेमध्ये आपण चुकीच्या वळणाला जातोय, आपला ट्रॅक चुकतोय आणि कुठला तरी एक वेगळ्या प्रकारचा अपघात आपल्याकडनं घडतो. तसं घडू नये, ते बदललं पाहिजे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये ध्यान साधना, साधनेतील ध्यान साधना ही सगळ्यात महत्वाची आहे आणि त्याचा उपयोग आता आम्ही 12वीला आहेत ना, 12वीला आहोत. 12वीला म्हणजे आमच्या आयुष्याचं वळण घेतलेलं एक सगळ्यात मोठं पाऊल आहे आणि ते पाऊल चांगल्या आणि योग्य ठिकाणी पडलं पाहिजे की भविष्यामध्ये आमचं करिअर, आमचं भविष्य हे चांगल्या प्रकारे घडलं पाहिजे, आमचं आयुष्य निरोगी राहिलं पाहिजे, निर्मळ निश्चळ राहिलं पाहिजे. त्याकरिता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ध्यान साधना ही फार महत्वाची आहे. इतर प्रकारच्या साधना करतो या वेगळ्या झाल्या, परंतु ध्यान साधना ही प्रत्येकाच्या आयुष्याला कलाटणी देणारी असते आणि ती आपण आता करणार आहोत. ह्या आजच्या 11व्या योग दिनानिमित्त जो ध्यान साधना एका तासामध्ये आपण करणार आहोत, त्या एक तासाचं फलित आपले संपूर्ण आयुष्य बदलवू शकतो. 12वीमध्ये जर तुम्हाला 60-70% पडणारे असतील आणि जर तुम्ही या एक तासाला चांगल्या प्रकारे पकडून घेतलं आणि त्याचा अवलंब केलात, त्या मार्गाने जर गेलात, तुमची गाडी जर त्या मार्गाला लागली तर भविष्यामध्ये जे तुमचे 60-70% होते त्याचे नक्कीच 80-90% व्हायला वेळ लागणार नाही. फक्त त्या रूटने तुमची गाडी जायला पाहिजे, तुमचा जो ट्रॅक आहे तो चेंज होता कामा नये.
सुरुवातीला आपण दोन चार आसनं घेणार आहोत. पहिलं आसन जे तुम्ही बसलेले आहात याला सुखासन म्हटलं जातं. सुखासन, प्रत्येक आसन हे नावानुसार असतं. सुखासन म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचे बसायला त्रास होत नाही, सुखामध्ये असतो. जे नावाचं सुख आसन. ताठ असायला पाहिजे. आमच्या पाठीचा कणा कधीच ताठ नसतो. आमचं आयुष्य कमी होण्याला पहिलं कारण हे आहे की आम्ही कधीच ताठ बसत नाही. बसतो? आता आम्ही असं वाकून बसलोय. आमचा पाठीचा कणा ताठ पाहिजे. ताठ बसल्यानंतर 2 मिनिटात आमचं इथे दुखायला लागतं, बरोबर ना? का दुखतं? चालताना सुद्धा आम्ही असं वाकून चालतोय, म्हणजे आमचा भार पुढे येतोय, म्हणून आमचं आयुष्य कमी होतं. म्हणून बसताना सुद्धा ताठच बसलं पाहिजे. सुखासनामध्ये बसल्यानंतर सुद्धा, जेव्हा विश्राममध्ये बसता तेव्हा नॉर्मल बसल्यानंतर ठीक आहे, परंतु तो काही कालच बसावा पाहिजे. जर तुम्ही जास्तीत जास्त बसणार असाल तर सुखासनामध्ये बसताना सुद्धा ताठच, बरोबर कमरेचा भाग आणि आपला हा सरळ असलेला भाग हा 90 अंशाच्या कोनामध्येच असायला पाहिजे सुखासनामध्ये असताना सुद्धा. दुसरं आपलं आयुष्य कमी होण्याचं कारण म्हणजे आपला श्वासोच्छवास. हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे जो आजपर्यंत आम्हाला कळला नाही, कोणी सांगितला नाही आणि तो आम्ही चुकीच्या पद्धतीनेच करत असतो. जो श्वासोच्छवास करतोय, जो ब्रिथिंग करतोय, ती ब्रिथिंग आमची 100% चुकीची आहे. चुकीची आहे का बरोबर आहे? प्रत्येकाला माहिती असेल, तुम्ही सायन्समध्ये शिकलात, माहिती आहे का नाही? आम्ही श्वास घेतोय हा चुकीच्या पद्धतीने घेतोय. नाही माहिती? सांगतो. पोटावर हात ठेवा, प्रत्येकाने पोटावर हात ठेवा. श्वास आतमध्ये घ्या, जास्तीत जास्त हवा आतमध्ये घ्या. काय होतं? पोट आतमध्ये जातो, बाहेर येतो, आतमध्ये जातो. श्वास सोडा, श्वास सोडा. पोट आत गेलं, बाहेर गेलं, बाहेर गेलं. आता मला सांगा, आपण सगळे विज्ञान शिकलेला आहात, सायन्स शिकलेला आहात, आपण सायन्सच्या युगामध्ये आहोत, विज्ञान युगामध्ये आहोत. आतमध्ये आपल्या पोटामध्ये हवा जी जाते श्वसन नलिकेमधून जाते. आतमध्ये हवा गेल्यानंतर आतमध्ये काय माहिती ही हवा कुठे जाते? हा, फुफ्फुसात नाही जात. फुफ्फुसामधून छोट्या छोट्या अल्वेलीज असतात, फुगे फुगे, अल्वेलीज ज्याला म्हणतात. या पिंजऱ्याच्या खाली फुफ्फुसाच्या इथे त्या फुफ्फुसाला जोडलेले अल्वेलीज, ज्याला अल्वेलीज म्हटलं जातं, आणि छोटे छोटे फुगे आहेत, माहिती आहेत की नाही? सायन्समध्ये शिकलात ना तुम्ही? हा, त्या फुग्यांमध्ये जर एखाद्या फुग्यामध्ये आपण हवा भरतोय, हवा भरल्यावर फुगा काय होतो? फुग्यामध्ये हवा भरल्यानंतर फुगा काय होतो? फुगतो ना? मग तुम्ही पोटामध्ये जेव्हा हवा आतमध्ये घेता, म्हणजे हवा भरली ना त्याच्यामध्ये. हवा आतमध्ये घेतली म्हणजे काय केलं? हवा आतमध्ये घेतली म्हणजे काय केलं? टोपी काढ, टोपी काढ, टोपी काढ. हवा आतमध्ये घेतली म्हणजे काय केलं? हवा त्याच्यामध्ये भरली आपण. मग हवा भरल्यानंतर मला सांगा, आतमध्ये फुगायला पाहिजे का आतमध्ये जायला पाहिजे? काय व्हायला पाहिजे?
फुगायला पाहिजे का आतमध्ये जायला पाहिजे? फुगायला पाहिजे ना. आपलं फुगतं का? म्हणजेच आम्ही स्वतःला मारतोय, लक्षात ठेवा. ज्या अर्थी आम्ही आतमध्ये हवा घेतल्यानंतर, श्वास आतमध्ये घेतल्यानंतर आमचं पोट आतमध्ये जातं, बाहेर येत नाही किंवा फुगत नाही, म्हणजे आम्ही आमच्या शरीराला स्वतःहून मारतोय, लक्षात घ्या. म्हणजेच आमची श्वासोच्छ्वास करण्याची पद्धत, ब्रिथिंग मेथड ही पूर्णपणे रॉंग आहे, चुकीची आहे. आम्हाला श्वास घेताना पोट काय झालं पाहिजे? फुगलं पाहिजे. परत हात ठेवा पोटावर, परत हात ठेवा, श्वास आतमध्ये घ्या, पोट जाणून बुजून बाहेर काढा, निघणार नाही. स्वतःहून जाणून बुजून पोट बाहेर काढा. श्वास सोडताना पोट आतमध्ये घ्या. श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे, श्वास सोडताना पोट बाहेर आत, हवा बाहेर गेल्यानंतर पोट आतमध्ये गेलं पाहिजे, श्वास घेताना बाहेर आला पाहिजे. असे 4-5 वेळा करा. श्वास घेताना पोट बाहेर आला पाहिजे, श्वास सोडताना आतमध्ये गेला पाहिजे, श्वास घेताना बाहेर आला पाहिजे. त्याच्यावर कुठल्या प्रकारचा ताण द्यायचा नाही, फक्त श्वसन नलिकेपासून पोटापर्यंत गेलं पाहिजे, त्या अल्वेलिस पर्यंत गेलं पाहिजे. छातीच्या पिंजऱ्याच्या खालच्या भागामध्ये जे अल्वेलिस असतात तिथेच फक्त ते फील होतं बघा. आतमध्ये हवा घेतली, पोट फुगलं, हवा सोडली, आतमध्ये गेलं. उलट करा. हे घरी रोज करायचंय. जशी आठवण आली पोटावर हात, हे सहज होत नाही, पोटावर हात ठेवल्यावरच आपल्याला समजतं. असं जेवढं तुम्ही करणार, थोडंसं सुरुवातीला जड जातं, ते होणार नाही, एवढं सहज होणार नाही, प्रॅक्टिस करून करून होणार. आणि जेवढं तुम्ही रेग्युलर करणार ना, आपलं आयुष्य वाढणार, आपलं आयुष्य वाढणार. लक्षात घ्या, जे तुमचं आयुष्य 40, 50, 60 असेल ते नक्कीच 10 वर्षाने वाढणार. म्हणून अशा प्रकारचं श्वासोच्छ्वास करण्याची सवय करा. आज सगळ्यात आम्हाला करता येत नाही, हजारापैकी एखादा असा असतो की जो बरोबर करतोय. म्हणून ही श्वासाची पद्धत लक्षात ठेवा. लक्षात येईल? रोजच्या रोज जेव्हा जेव्हा आम्हाला आठवण येईल पोटावर हात ठेवायचा, श्वास घेताना पोट बाहेर काढायचं, श्वास सोडताना आतमध्ये गेलं पाहिजे. हे लक्षात ठेवा. या पद्धतीने श्वासोच्छ्वास करायचा. दुसरं आम्हाला आसन करायचंय अर्धपद्मासन. सुखासनामध्ये बसल्यानंतर आमचा एक पाय, सुखासनामध्ये बसल्यानंतर उजवा पाय किंवा कुठलाही पाय घेतला तरी शक्यतो उजवा पाय वर घ्यायचा, तो मांडीवर ठेवायचा. उजवा पाय सुखासनामध्ये तुम्ही बसताय, सुखासनामध्ये बसल्यानंतर उजवा पाय खालून काढायचा, उजवा पाय खाली असेल तो खालून काढायचा आणि या मांडीवर ठेवायचा. याला म्हणतात अर्धपद्मासन. पॅन्ट फिट असेल, पॅन्ट येत नसेल तर थोडीशी अशी वर सरका होईल. याला म्हणतात अर्धपद्मासन. पाय जास्तीत जास्त मांडीवर आला पाहिजे, बाहेर नाही. दुखत नाही काहीच.
पण आपण ते करत नाही, म्हणून आपल्याला दुखल्यासारखं होतं, गुडघ्यांमध्ये दुखल्यासारखं होतं. दुखत नाही, आपण करत नाही. आपलं शरीर लवचिक असताना आपण त्याला सवय लावत नाही, म्हणून ते दुखायला सुरुवात होते. याला म्हणतात अर्ध पद्मासन. त्याच्यानंतर पूर्ण पद्मासन, ज्याला पद्मासन म्हटलं जातं किंवा पूर्ण पद्मासन म्हटलं जातं. जो पाय खाली आहे त्याला बाहेर काढायचं आणि हाताने उचलून जो पाय आधी वर ठेवलाय त्याच्या वर ठेवायचं. पहिला पाय तसाच ठेवायचा, जो खाली पाय त्याला काही जण सहज करतील. हा, उचलायचं, त्याला उचलायचं. हा, बरोबर. जास्त मागे खेचायचं अजून. दोन्ही पाय मांडीवर आले पाहिजेत, दोन्ही पाय मांडीवर आले पाहिजेत. ज्या अर्थी आम्हाला पद्मासनात बसता येत नाही, तोंडातून आवाज काढायचा नाही, लक्षात ठेवा. आपली एनर्जी वेस्टेज जाईल. जेवढा आपण करणार ते फुकट जाणार मग. म्हणून तोंडातून आवाज नकोय, तोंडातून आवाज निघता कामा नये. तोंडातून श्वास पण घ्यायचा नाही, श्वास हा नाकातूनच घ्यायचा आहे, हवा तोंडातून जाता कामा नये. म्हणून तोंड उघडायचं नाही, लक्ष आपलं समोरच पाहिजे. आजूबाजूला दुसऱ्याला पण बघायचं नाही. तुम्हाला बघण्यासाठी समोर पोझिशन दिसतंय म्हणून आजूबाजू बघायचं नाही. पाय थोडस खेचायचं, एकदम जवळ घ्यायचे. पहिला पाय ठेवायचा, नंतर दुसरा पाय. त्याला सुखासन म्हणतात, ते सुखासन झालं. वर मांडीवर, पाय मांडीवर ठेवायचं. खेच खेच, उचल उचल, पाय जात नाही. पाय लवकर कामातून जाणार, पाय लवकर कामातून जाणार. रोज घरी प्रॅक्टिस करायची पद्मासनाची. जेवढं पद्मासनात बसणार, जेवढं पद्मासनात बसणार तेवढी तुमची गुडघेदुखी कमी होणार. नंतर भविष्यामध्ये होणारी गुडघेदुखी. बोलू नका. आपल्याला एक तास एक शब्द पण बोलायचं नाही. बोलायचं असेल तर माझ्याशी बोला, मी माईक देतो तुम्हाला. जर बोलायचं असेल तर माझ्याशी बोला, त्याच्या व्यतिरिक्त एकही तुम्हाला शब्द बोलायचा नाही. तोंडातून हवा सुद्धा काढायची नाही, लक्षात घ्या. याला म्हणतात पद्मासन. त्यानंतर करायचं आपल्याला वज्रासन. वज्रासनामध्ये पहिल्यांदा सावकाश वज्र पद्मासनात असाल, पहिला वरचा पाय सावकाश काढायचा, नंतर दुसरा पाय काढायचा आहे. सुखासनामध्ये येऊन आपल्याला आता वज्रासन करायचं. वज्रासन करत असताना लक्षात घ्यायचं, आपल्याला 90 अंशामध्ये आपल्याला तयार झाला पाहिजे कोण पाय असं ह्याच्यावर आपल्याला पूर्ण भार आला पाहिजे, या भागावर पाय असं झाला पाहिजे आणि पूर्ण भार इथे आला पाहिजे तुमचा. त्याला म्हणतात वज्रासन. या वज्रासनामध्ये तुम्ही जेवढे जास्त बसणार तेवढे तुम्हाला जे लक्षात ठेवताय तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर वाढते, तुमची पचन संस्था चांगली सक्रिय होते. पाय सरळ पाहिजे. या दोन गुडघ्यांमध्ये अंतर जेवढं कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवायचं आणि बरोबर पूर्ण भार या खुंब्यावर आला पाहिजे, या पायावर दाब आला पाहिजे. सरळ सरळ पाहिजे. हा, पुढे वाकायचं नाही, पुढे वाकायचं नाही.
पुढे वाकायचं नाही, सरळ 90 अंशामध्ये राहता आलं पाहिजे. प्रत्येकाने करायचंय. पॅन्ट नाही फिट आहे, पॅन्ट मागे ये ना, होते बरोबर. पॅन्ट मागे ये, बरोबर होईल ती. वाकायचं नाहीये पुढे, आपण म्हातारे नाही आहेत, आपण एकदम तरुण आहेत. पाय असे वाकडे नाही ठेवायचे, पाय सरळ सरळ पाहिजेत. हा, आणि पूर्ण भार आपला इथे आला पाहिजे, या पायांवर आला पाहिजे. अशा प्रकारे आपण बसलं पाहिजे सरळ. आणि बरोबर 90 अंशामध्ये हा भाग जो आहे तो बरोबर 90 अंशामध्येच पाहिजे. असं वागता कामा नये, असं वागता कामा नये, हात इकडे तिकडे नकोय, हात आपल्या बरोबर गुडघ्यांवर पाहिजेत. पूर्ण भार दुखणार नाही, लक्षात ठेवा, काही त्याचं होणार नाही, तुटणार नाही तुमची हाडं. इथे थोडस तुमची सरळ सरळ राहायचं, वाकायचं नाही. भार फक्त एवढ्याच भागात आला पाहिजे, पूर्ण भार इथे आला पाहिजे आपला, पुढे वाकायचंच नाही, सरळच राहायचंय. आपली जी नर्वस सिस्टीम आहे, न्यूरोलॉजिकल सिस्टीम आहे, याला इथून ताण जातोय. जेवढा इथे जास्त ताण बसणार तेवढी तुमची न्यूरोलॉजिकल सिस्टीम, नर्वस सिस्टीम, तुमची रिफ्लेक्स ॲक्शन फास्ट होणार आहे. तुम्हाला विचार करण्याची जी क्षमता आहे, तुमच्या ब्रेनचा लेफ्ट साईडचा part as comparing right, right मोठा असतो, लेफ्ट छोटा असतो, परंतु न्यूरॉन्स लेफ्ट मध्ये जास्त असतात आणि ते या वज्रासनामुळे जास्त ऍक्टिव्ह होतोय. म्हणून वज्रासनामध्ये बसल्यानंतर सरळ बसले तरच फायदा आहे, नुसतं असं वाकून बसून फायदा नाही. मान इकडे तिकडे जाता का म्हणे, मान सरळ ठेवायची आम्हाला. आमचं लक्ष हे नाकाच्या शेंड्यावरच असलं पाहिजे, इकडे तिकडे सुद्धा लक्ष असता कामा नये. याला म्हणतात वज्रासन. न्यूरोलॉजिकल सिस्टीम, नर्वस सिस्टीम जास्त ऍक्टिव्ह करण्यासाठी याचा फायदा होतो. जरी ताण पायावर येत असला, ह्या नसावर जरी येत असला, तरी ही संपूर्ण नसा आपल्या नर्वस सिस्टीमला जास्त ऍक्टिव्ह करण्याचं काम करत असतात. म्हणून वज्रासन जास्त उपयोगाचं असतंय. कौशल, म्हणून हा तिकडे लक्ष नकोय. आमचं मन हे माकडापेक्षा भयंकर आहे, लक्षात ठेवा. माकड कमीत कमी फक्त या झाडावरून त्या झाडावरच जातं, आम्ही क्विक दुसऱ्या ठिकाणी जातोय. विचार करा, माकडापेक्षा आम्ही फास्ट पळतोय. तर तसं असता कामा नये. जर आम्ही एवढे चंचल राहिलो तर आमच्या कुठलीच गोष्ट लक्षात राहणार नाही. जी शॉर्ट टर्म मेमरी आहे ही जास्त ऍक्टिव्ह पाहिजे. त्यानंतर आहे कोणता घेतो? ज्ञानासन. नावामध्येच आहे ज्ञानासन. या ज्ञानासनामध्ये आम्ही जो पण काही अभ्यास करतो हा जास्त लक्षात राहतो, पण एवढा सहजासहजी ज्ञानासन करता येणार नाही. पहिल्यांदा सावकाश कर, पहिल्यांदा करून दाखवतो. स्टेप कशी असते बघा, परत कर, सावकाश कर, परत कर पहिल्यापासून.
पहिल्यांदी लक्षात घ्या, सावकाश इकडे लक्ष द्या, डायरेक्ट कोणीही करू नका, तोल जाण्याची शक्यता असते आणि तोल जाताना एखादी नस दाबली जाण्याची पण शक्यता असते. कुठलाही योग प्राणायाम ध्यान करताना सगळ्या गोष्टी सावकाशच करायच्या असतात. पहिल्यांदी दोन्ही पायांवर भार घेतल्याच्या नंतर पूर्ण भार, ऐका इकडं, नंतर करा, पूर्ण भार एका पायावर आणायचा आहे, तो पाय आपल्या मांडीवर घ्यायचा आहे आणि नंतर हाताने त्याला स्टेबल करायचं आहे आणि नंतर हात जोड.